Three Cheersच्या खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. संध्याकाळी काहीतरी खायला वेगळं लागतं किंवा पार्टीसाठी, भिशीसाठी एखादा चटपटीत पदार्थ आपल्याला हवा असतो, तर अशासाठी एक पदार्थ आपल्याला मिळणार आहे आणि तो पदार्थ आहे biscuit roti. आपल्या कचोरीसारखाच दिसणारा हा वेगळा असा पदार्थ केला आहे अनिता शेट्टी हिने. तो कसा केला हे आपण पाहूया, पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी अनिता शेट्टी. मी आज तुम्हाला जी रेसिपी बनवून दाखवणार आहे त्याचं नाव आहे biscuit roti. ते मँगलोरचे स्पेशल डिश आहे. तुम्ही दीपावलीच्या फराळासाठी किंवा संध्याकाळच्या चहासाठी आणि दिवाळी पार्टीसाठी तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. खूप सोपे आणि झटपट रेसिपी आहे. चला तर मग माझ्या किचनमध्ये आज मी तुमच्यासाठी एक मँगलोरियन स्नॅक्स बनवून दाखवणार आहे. त्याचं नाव आहे biscuit roti. Biscuit roti बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे 2 कप मैदा, अर्धा कप रवा, 3 टेबलस्पून साखर, हळद, मोहरी, मीठ, उडद आणि थोडेसे कढीपत्ता आणि लाल मिरची. हे पीठ तयार करण्यासाठी गरम तेल. आता आपण biscuit roti बनवण्यासाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी पहिल्यांदा 2 कप मैदा घेते आणि थोडंसं मीठ चवीनुसार आणि हळद. आता आपण याला मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि याच्यामध्ये मी आता एकदम तापलेलं तेल घालते, जेणेकरून ते एकदम खुशखुशीत होईल. थोडं गरम आहे तर पटकन हातातून न मिक्स करता मी स्पूनने करते पहिल्यांदा. आणि हे आता याला व्यवस्थित जरा मिक्स करून तेल सगळा पिठाला लागलं. हे आपण का करतोय, कारण ह्याने जे आउटर कवर बनवते ना मी आता, हे ते खूप खुशखुशीत होईल.
हे असं करून घेतलं तर बघा हे असं घट्ट होऊन जातं. त्या म्हणजे ते तेल व्यवस्थित त्या पिठाला लागलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊ. थोडं थोडंच पाणी घालायचं आहे. आता हे पीठ मस्तपैकी तयार झालेलं आहे. त्याला आपण आता बाजूला ठेवूया थोडा वेळ. तेव्हापर्यंत याच्या आतमध्ये आपल्याला सारण भरायचं आहे, स्टफिंग. ते मी तुम्हाला करून दाखवते आता. हे असं कपडे टाकून ठेवा, ते सुकणार नाही पीठ. आता मी थोडंसं तेल घेतलंय, त्यामध्ये पहिल्यांदा मी हे मिरची थोडं भाजून घेणार आहे, म्हणजे रोस्ट करणार आहे. हे जरा कुरकुरीत व्हायला पाहिजे, तेव्हापर्यंत जरा रोस्ट करून घेणार, भाजून घेणार. हे आता कुरकुरीत झाली मिरची, तर पहिला मी काढून घेते. याच तेलामध्ये मी आता मोहरी घालणार आहे, उडद घालणार, कढीपत्ता, रवा. याच्यात रवा घातला मी आता. त्याला एक मस्त खमंग येण्यापर्यंत भाजून घेऊया. मी तेव्हा सामग्री दाखवताना एक वस्तू मी सरप्राईज आयटम म्हणून ठेवून दिली आहे, ते आता मी घालते, ते म्हणजे खोबरा. मँगलोरियन डिश म्हटलं की खोबरं नाही आलं असं होऊ शकत नाही का. त्याला व्यवस्थित भाजून घेते. थोडंसं मीठ घालायचं आहे, साखर घालणार मी आता. साखरेने ना त्याच्या आतमध्ये सारणचा टेस्ट म्हणजे नमकीन जे आहे ते एकत्र होऊन मस्त त्याचा स्टफिंग आपल्याला खाताना जाणीव होईल आपल्याला. ते जरा वेगळं पद्धत आहे. आणि आता मी हळद घालते याच्यात. आपण तेव्हा हे बघा, हे मिरची तेव्हा भाजलेले होते, हे असे बुके होतात, हे जरा घालायचे.
एकदम खुसखुशीत झालेलं आहे. तुम्ही तिखट तुमच्या हिशोबानेच घेऊ शकता. तुम्हाला खूप तिखट लागत असेल तर मिरची जास्त घेऊ शकता. हे बघा, आता हे सारण रेडी झाले आहे. याला आपण ते आता पुरीमध्ये स्टफ करायचं आहे. ही दुसरी प्रोसेस आहे. ही आता सारण आहे ना, मी थंड करायला ठेवते, जेणेकरून आपल्याला लाटायला बरं पडेल. biscuit रोटीसाठी आता मी तेल तापायला ठेवते. आता याचे ना छोटे छोटे गोळी बनवून घ्यायचे. आता आपण त्याला लाटायला घेऊ. आता याच्यामध्ये तुम्हाला हे मसाला घालायचा आहे, असं आतमध्ये स्टफ करायचं आहे. हे एक्सेस झालेलं पीठ ते काढू शकता. आणि आता एक मस्त स्टफिंग पराठासारखंच झालेलं आहे. असं जरा दाबून घ्यायचं तर मिश्रण व्यवस्थित आतमध्ये स्टिक होईल. आता आपण यांना तळायला घेऊ. मंद आचेवर असंच जसं आपण कचोरी तळतो तसं आहे हे. बाकीचे पण मी biscuit roti करते, असंच फ्राय करते. आता सगळं biscuit roti तळून तयार झालेलं आहे. आता आपण करूया याला प्लेटिंग. आता याला तुम्ही चहाबरोबर पण खाऊ शकता. दोन चटणी बनवले, ग्रीन आणि लाल चटणी, त्याच्यासोबत पण खाऊ शकता. पाणीपुरीचं पाणी आहे त्याच्याबरोबर पण खाऊ शकता. मस्त यामी biscuit roti रेडी आहे. आहे की नाही फ्युजन या दिवाळी पार्टीसाठी? हे बघा किती खुशखुशीत झालेलं आहे. आवाज येतोय असं मस्त. मग आवडली ना रेसिपी? आणि विसरू नका Three Cheersला लाईक आणि सबस्क्राईब करायला.